तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यात मोबाईल चोरी आणि गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी विशेष पथकाची नेमणूक करत पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा उलगडा करून विविध ठिकाणांहून पोलिसांनी तीस लाख नऊ हजार रुपये किमतीचे एकशे सत्याहत्तर मोबाईल हस्तगत केले आहेत. सर्व गहाळ मोबाईल बुलढाणा पोलिसांनी मूळ मालकांना अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते परत केले करण्यात आले. तर यावेळी अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते महाराष्ट्र पोलीस कल्याण योजना पुस्तिकेचे पोलीस कुटुंबियांना वितरण सुद्धा करण्यात आले. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
थोडेसे मागे, थोडे मागे घ्या, थोडे मागे घ्या.
आज रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस च्या वतीने एक छोटा उप उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे सी आर पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या दो साठ दिवसामध्ये दोन महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहे आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअर करिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण, शिष्यवृत्ती अनुषंगाने असतील, त्यांच्याकरिता एक छोटी पुस्तिका छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
जे लोक ज्यांना मोबाईल सापडतात त्यांना आवाहन करणार आहे का की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन जमा करावे ज्यांना मोबाईल भेटतात?
नक्कीच लोकांना तसं आव्हान राहील, ज्यांना सापडलं त्यांनी जमा करावे.
ठीक आहे, मोबाईल सापडले ते मिसिंग मधले का चोरीला गेले?
मिसिंग मधले आहे. सांगितलं गार्ड.
ठीक, Thank you.
Thank you.